कोंबड्यांनाही देऊ शकतो. कोंबड्या हे वरती खातात आणि हे राहिलेला चारा आपण गायींना, शेळ्यांनाही देऊ शकतो. अशा प्रकारे ह्याचा अंकुर.
विना मातीचा फक्त 8 दिवसात अशा प्रकारचा चारा तयार होणार आहे. आणि महाराष्ट्रातील
मग हे भिजू घातले, थोडीशी फुगल्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप आपण पुढे ह्याच्यामध्ये आपण 24 तास झाल्यानंतर परत 24 तास ह्याच्यामध्ये मका हा, साईज ह्याची 1 बाय 1.5 साईज आहे ह्याची.
हे पोत्यामध्ये ठेवायचे. बरं, आता एका ट्रेनमध्ये तुम्ही किती मका ठेवता त्याच्यामध्ये तास आणि याच्यानंतर पोत्यामध्ये 24 तास ठेवतो आपण पूर्ण.
एका ह्याच्यामध्ये 24 ते 48 तास ठेवावे लागते.
48 तास ठेवायचे.
हा, म्हणजे 24 ते 48 तास.
बरं, आता याच्यामध्ये मी बघतोय खाली की आता छोटे छोटे अंकुर खाली आलेले आहेत आणि त्याच्यानंतर
हा, आणि हा नंतरचा हा तिसरा दिवस आहे ह्याचा.
हा तिसरा दिवस.
हा हा, आणि ह्याच्या ह्या बाजूला आलं तर हा ह्याचा पाचवा दिवस आहे.
हा, अच्छा, हा पाचवा दिवस आहे.
हा, आणि पाचवा दिवस आहे. तर अशा प्रकारे हा हे काढून टाकलं तर आवडीनं खातात कोंबड्या हे हा, कोंबड्यासाठी पण.
कोंबड्यासाठी पण उपयुक्त आहे. म्हणजे ज्यांच्याकडे आता कोंबड्याची संख्या भरपूर प्रमाणात आहे, बाहेरून चारा विकत घेऊ शकत नाही, त्यांसाठी एक पर्याय म्हणून हे.
शकत नाही. तर चारा आपण टाकल्यानंतर जनावरे लगेच खाऊन घेतात. अजून.